नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आमच्या शेतावर. तुम्ही पाहू शकता शेताची कापणी वगैरे, भात कापणी झालेली आहे आणि तिथे भाताची गंजी मारलेली आहे. आणि आता थोडेच वेळात मित्रांनो ट्रॅक्टर येईल, म्हणजे ट्रॅक्टरच्या पाठीमागे मशीन लावलेली असतं. भात जोडण्याची नवीन पद्धत आहे. आणि पूर्वी मित्रांनो, गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ पाहिलीत की आम्ही हाताने भात जोडायचो. आता जरा नवीन पद्धतीने आमच्या शेतातले भात जोडणार आहोत. थोड्याच वेळात मशीन येईल आणि हे भाताचे भार आहेत त्यात टाकून त्यातून भात वगैरे निघेल. आणि पेंडा मित्रांनो, पेंड्याचा एकदम भुसा होतो ह्या मशनीत. म्हणजे पूर्वी आधी हाताने आम्ही झोडायचो, त्यात पेंडा बांधून तो पेंडा गाई ढोरांना म्हणजे बैलांना वगैरे ते खायला जातं. पण आता तो मित्रांनो त्या मशनीमध्ये पेंड्याचा पूर्ण एकदम बारीक भुसा होतो, तर पेंडा काय उपयोगात नाही येत. परंतु मशनीने एकदम काम सोपं झाले, ते म्हणजे एवढे मलंकर लागत नाही झोडायला, एवढी माणसं लागत नाही. थोडासा फक्त भात भरायला माणूस, एक दोन माणूस लागतात. आणि लगेच तुम्ही पाहू शकता एवढी भाऱ्यांची मलनी आहे, ही लगेच मित्रांनो एक अर्धे तासात कंप्लीट होईल. म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि खर्च पण वाचतो. कारण ह्यात मलनीला जर आपण झोडायचा ठरवला तर जवळजवळ एक 5 माणसं पाहिजे त्यांना जेवण वगैरे, तर खर्च त्याला खूप असतो. तर ही आता जी मशीन निघाली नवीन, ती मशीन मित्रांनो शेतकऱ्याची खूप फायदेशीर आहे. मित्रांनो थोडेच वेळात मशीन येईल आणि काम चालू होईल. अहो तशीच लावा. आणि मित्रांनो मशीन आलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं भात जोडणीचं काम आता चालू होणार आहे थोड्याच वेळात.
तर मित्रांनो, आमची मलनी जोरून झालेली आहे. हा लास्ट भार आहे. आणि मित्रांनो, भात न्यायला मी बैलगाडी नेते. तुम्ही पाहू शकता मी बैलगाडीत बसलोय. ही आमच्या गावातली भोयरांची बैलगाडी आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
चावी घ्या. नाही नांगरल्यानंतर
या इकडं. बोलते मार. फिरवायचे.
काय नाही होत.
स्वप्नवाला.
टाका ते टाका.
तीन टाकू.
काय नवीन म्हणजे काय पुढे जाऊन टाकायला लागतं आपल्याला.
टाकू तीन टाकायचं
ये रे भर न्या बाहेर न्या.
नको. हे एक खेपन त्यांचं वाद झालं.
हो
हे बी टाक. अशी एक फेरी लागेल ना.
मग ते नंतर टाकू.
हे एक फेरी झालं. ते दोघं बोलतो हळूहळू.
आपण इथनं निघू दे.
अरे हो हो रे,
बोलतो बोलतो.
बरी आहे.
येऊ द्या.
पाय पाय
बा जाऊ द्या.
बस.
ते टाक.
बस.
कहो नाम
टाका मग पालबीट टाका. त्याच्यात 4-5 टाकू ना. हो रे,
एक खेप बस. एक खेपन ते झालं, बस झालं.
पालबीट टाका.
इथनं कार गाडी.
घेतले बघ काय गाडी पण.
हा चल चल
अरे
भर चला. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एवढा आमचा भात झाला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. मित्रांनो 11 पिशव्या भात झाला आमचा. ही शेतकऱ्याची मेहनत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो माझी व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करा आणि कृपया माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.